आड वाटला आड येळला पटकन धावून आला. कोण चालली कुठं चालली सवाल नव्हता याला. नटून थटून मी घरला जाता दिसले दाजीबाला. या ना हो दाजीबा या ना जरा बाई या ना दाजीबा. रात झाली आता घ्या की जवळ मला घ्या ना दाजीबा. या ना हो दाजीबा या ना जरा बाई या ना दाजीबा. रात झाली आता घ्या की जवळ मला घ्या ना दाजीबा.
मैम मैम एक पाँच मिनट, एक पाँच मिनट, ये बहुत अच्छी स्क्रिप्ट है और और ये साथ में एग्रीमेंट भी है.
जरा थांबा हो, खूप दमलीये मी. आत्ता जस्ट आमचं गाण्याचं शूट झालं. सलग चार दिवस झाले गाणं शूट चाललंय. नंतर या प्लीज.
मैम मैम सच्ची ये स्क्रिप्ट बहुत अच्छी है, आप पढ़िए और फिर आप ये एग्रीमेंट साइन कीजिए, जैसे आपको ठीक लगे.
अच्छा ठीक आहे. हं.
हॅलो, अख्खं घर काळं करणारस का आता?
ओह.
तू झोपेत काय लहान घोडीबिडी झाली आहेस का? घर काळं करतेस ते.
काय ग ताई, छान झोपले होते. फिल्मच्या ॲग्रीमेंटवरती साईन करत होते मी.
वा वा वा, दिवसाढवळ्या मस्त स्वप्न बघतेस हा तू.
हं.
इथे दोन डायलॉग बोलता येत नाहीयेत आणि स्वप्न बघते हिरोईन होण्याची.
<laughs> काय ग ताई?
बरं पटकन तयार हो, काम आलंय आपल्याला.
काम आलंय?
हं.
कसलं?
जरा वेगळं आहे पण मस्त आहे. हे बघ, राजेश आहे ना, त्याला एका दिवसासाठी मूल हवंय, तर आपल्या सोन्याला तिथे पाठवायचंय.
हं. हां. अच्छा.
बरं हे अग्रीमेंट चेक कर आणि त्याच्यावर साईन करून घे.
बरं.
आणि गेल्यावरती ताबडतोब पैसे आपल्या हातात पडायला हवे.
पैसे नक्की मिळणार ग. चल तू.
येस, चल पटकन.
ये आई ये.
हा.
ये रे नंद्या.
हं? हे काय,
काय?
घराला कुलूप लावून कुठे गेली तुझी बायको?
कुलूप?
अ, ब- इथेच कुठेतरी गेली असेल. अ, तू येणार ना त्याची तयारी करण्यासाठी गेली असेल.
अरे तयारी कसली?
<chuckles> अ, ब- इथेच गेली असेल ग, काय काहीतरी खरेदी करायला. <chuckles>
तिला माहिती होतं ना की मी येणार म्हणून. मला बाळाला बघायचं होतं.
अ, हो आई, अ, माझ्याकडे चावी आहे ना. तू आत चल आणि आरामात बस.
नाही, पहिल्यांदा मी बाळाला बघीन, नंतरच मी आत जाणार.
आ- आई, असं बाहेर थांबलेलं बरं दिसत नाही. ही मुंबई आहे.
हे बघ, दुनियेत कुठेही गेले ना तरी तुझ्या आईमध्ये काही फरक पडणार नाही, हे तुला चांगलं माहिती आहे.
हं, हं.
आई माझं ऐक, तू आत चल.
अजिबात ना.
अरे चल ना.
अरे आ, दे मला दे. अरे माझ्या बाळा, माझ्या सोन्या, किती गोड दिसतंय.
आ.
किती आतुरतेने मी तुझी वाट बघत होते रे बाळा.
या बाई कोण आहेत?
हं? अ, ही अ, हळूहळू कळेल हा सगळं. आता चालायस ना तू, सगळ्या चौकशा एकदम नको हा.
सहज रे, नवीन बघितलं म्हणून.
<chuckles> अगं आई, अ, क- काय करतेस? हळू जरा, हाडं खिळखिळी करशील याची.
अरे देशमुखांचं हाड आहे, लेचपेच नाही.
हं. हं.
आणि काय रे, एवढं मोठं मीच तुला केलं ना, मला सांगतोय.
आई, नमस्कार करते.
उठ पोरी उठ. या मेल्या नंद्याने सगळं खोटं भविष्य सांगितलं, त्यामुळे हे सर्व घडतंय.
हं?
नंद्या, मी तर तुला
अगं नाही आत्ती, माझा ऐक जरा.
नाही नाही, तुझं पंचांग मी नाही जाळला तर तू बघ.
अगं आत्ती, हे ते बाळ नाहीये, बाळ बदललंय.
डोळे फुटलेत तुझे, नीट बघ. बाळ बदललंय म्हणजे काय? अरे बाळ वाढत असताना त्याचा चेहरा बदलत असतो, एवढं सुद्धा कळत नाही तुला?
तसं नाही आत्ती, पण एवढा डिफरन्स म्हणजे.
नंद्या, आधीच तू पुष्कळ घोळ घातलायस आणि आता अजून नको. हा.
अरे गोंधळ कसा म्हणतोस तू? अरे उंची म्हणावी तर तशीच आहे, रंग म्हणावा तर थोडासा बदललाय.
नंद्या, देशमुख घराण्याचा वारस आहे तो, नाव नको ठेवूस त्याला.
आत्ती, मी नाव नाही ठेवत आहे, पण जसं माझं भविष्य बदललंय ना तसंच हे बाळ पण बदललंय असं मला डाऊट आहे. काहीतरी गडबड गोंधळ आहे आत्ती.
नाही रे.
चल आज चल चल.
अगं आत्ती, अजून माझं ऐक.
अरे माझ्या बाळा, माझ्या सोन्या. नंद्या, ए नंद्या, यायला किती वेळ लागतोय? <laughs> आजीनी काय आणलंय, काय आणलंय बाळासाठी? दाखव, उघड ना. <laughs> दे.
हे घे आत्ती, हे घे.
अहो, डोळ्याला काय लावताय?
हे अगं भवाने, तुला काय कळतंय? हा आमच्या कुलदेवतेचा अंगार आहे. आणि हे काय, बाळाला तीट नाही लावली, हातात काही नाही, गळ्यात काही नाही. तुम्ही काही नाही केलं बाळासाठी? तुम्हाला बाळाची काळजी आहे की नाही?
नॉनसेन्स.
माझ्या सोन्याला सोन्याची चेन आजी घालणार माझ्या सोन्यासाठी.
हे घे आत्ती,
चेन मस्त आहे.
मग देशमुखांचा वारस आहे तो.
काय?
हो, काय सारखे सारखे विसरतेस? आम्ही सगळे देशमुख आहोत ना.
मध्ये मध्ये मी ऍक्टिंग विसरते ना.
ही काय बोलतीये? ही बाळाला कशी सांभाळत असेल मला कळत
ते जाऊ द्या हो, मी काय म्हणते, चेन खूपच छान आहे, सांभाळून घाला हो, पडाबिडायची.
अगं मला शिकवू नकोस. आणि हे बघ, आजपासून बाळाला मी सांभाळणार. तुझी सुट्टी, जा.
काय माझी सुट्टी? असं कसं शक्य आहे? पर डेवर आहे मी इथे.
परडे?
काहीतरी बोलते उगाच.
आत्ती, हा वाळा घे आणि उजव्या पायात घाला.
आता तूही मला शिकव. आला आ ओ लो लो मा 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 आ माझे आल्याची गेल्याची रांडा मेल्याची याची त्याची ज्याची कुणाची नजर लागली असेल तर त्याचा डोळा फुटतो. हो की नाही माझ्या बाळा? हो ना बाळा.
हं.
Thank God डोळे फुटले नाहीत. नाही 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 नाही, कोणाच्याला काय असतं?
काय म्हणली?
हं? <laughs> काय नाही.
हं?
कुठे काय?
ये चल चल, उठ उठ.
उठ, कशाला बसतेस तिथे?
हं.
इथे बाईस.
हा
नंद्या.
हं? नीट बघ याच्याकडे, नीट बघ. आता मला सांग, ही बाळाची नेमकी काय भानगड आहे?
बाळाची?
हं?
हं?
आधी सांग.
हं?
हं. ते बाळ आहे ना बाळ, अ, म्हणजे बघा
हं, हं, हं,
अरे बापरे, ही घोळ घालते वाटतं.
ते बाळ ना कॉन्ट्रॅक्ट बेबी आहे.
हं. कॉन्ट्रॅक्ट बेबी म्हणजे?
हा अम, नाही कळलं?
नाही.
हा, आता मी कशी इथे कॉन्ट्रॅक्टवर आहे तसं ते बाळ सुद्धा इथे कॉन्ट्रॅक्टवर आहे.
हां.
अहो इथे सगळं कॉन्ट्रॅक्टवर असतं.
ए कॉन्ट्रॅक्ट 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 मरू देते.
हं.
मला एक सरळ सांग, हे बाळ राहुल आणि सोनाली या दोघांचंच आहे ना? ही कॉन्ट्रॅक्टची काय भानगड असते?
एकदा सांगितलं ना तुम्हाला, कॉन्ट्रॅक्ट बेबी आहे, कॉन्ट्रॅक्ट वे.
कॉन्ट्रॅक्ट म्हणजे नेमकं काय?
आ नंदू <laughs> काय चाललंय आ?
हं? नाही,
<laughs> आणि काय रे नंद्या, तुझा कुडमुड्या ज्योतिषी अजून मध्ये मध्ये तडमडतोच आहे का? हा?
तसं नाहीये राहुल. माझ्या मनात जे शंका कुशंका आहेत त्या मला मिटवायला नको का?
<laughs> अरे मग मला विचार ना, काय शंका आहे तुझ्या मनात, सांग मला सांग.
बर, डायरेक्ट तुला विचारतो.
हा हा
मला सांग, आता ह्या बाई म्हणतायत या त्या बाळाच्या मावशी आहेत.
हम्म.
आता पाटलांना एकच मुलगी आहे की नाही, आणि ती तुझी बायको आहे की नाही, मग ही मावशी कुठून आली?
अरे नंद्या, इथे सगळं कॉन्ट्रॅक्टवर असतं.
अ?
तू आधी ज्या बाईला बघितलं होतंस ना, तिचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आणि अ, ति- तिच्या जागेवर अ, ह्या बाईला कॉन्ट्रॅक्टवर घेतलंय.
हं. आ?
ओके नाही?
हो, मी तेच सांगते यांना, इथे सगळं कॉन्ट्रॅक्टवरच असतं.
हा हा
म्हणजे बघा, एकाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरं आलं, दुसऱ्याचं संपलं की तिसरं आलं.
हा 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 आता ह्या बाळाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरं येणार.
आता या बाळाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं.
<laughs> अ, म्हणजे अ, ह्या ब- बाईचं त्या बाळाबरोबरचं कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरी बाई येणार.
म्हणजे
<laughs>
रावल्या, हे बघ, माझ्या बरोबर शब्दांचे खेळ कृपया करू नकोस. मला एक स्वच्छ आणि मनापासून खरं खरं सांग, बाळ बदललं कसं?
बाळ कुठे बदललं?
हं?
बाळ नाहीच बदललं, बाळ तेच आहे. आठव नंद्या, पहिल्यांदा जेव्हा तू घरी आला होतास, सोनालीच्या हातात तू बाळ बघितलं होतंस, माझं बाळ बघितलं होतंस. तुझा भाचा, देशमुख घराण्याचा वारस, त्याला बघून तुझे डोळे किती भरले होते.
हो
हा, भरून आले होते.
हो.